राजकारण हा माझा मार्ग नाही, मनोज जरांगे पाटील यांचं वक्तव्य. 3 तारखेच्या आंदोलनाचं रूपांतर साखळी उपोषणामध्ये केलं. परीक्षांमुळे रास्ता रोको आंदोलन स्थगित केलंय. सध्या माझं पूर्ण लक्ष आरक्षणाकडे आहे. राजकारण हा माझा मार्ग नाही. मराठ्यांची मुलं मोठी झाली पाहिजेत, त्यासाठी माझी झुंज सुरू आहे. फडणवीस मला जोपर्यंत अटकवणार नाही तोपर्यंत मी लढत राहणार. तुमची गुंतवायची तयारी आहे याची मी आनंदाने वाट बघतोय. मला बोलायला लावू नका. मराठ्यांच्या लेकरासाठी मी लढतोय. मी सगळे सोयरेपासून हटणार नाही. ओबीसी आरक्षणात जायचं असेल तर 27% जात मागास असावी लागते. ओबीसीमध्ये आरक्षण द्यायचं तर ती मागास असावी लागते आणि ते सिद्ध झालंय. मराठा समाज आता मागास सिद्ध झालाय. आता 10% आरक्षण ओबीसी आरक्षणमध्ये घ्या. मी 10% मान्य करायला तयार आहे, मग फक्त ते ओबीसीमध्ये घ्या. मी 10% स्वीकारावे म्हणून तुम्ही माझ्या मागे चौकशा लावल्यात. आमच्या मुलांना केंद्रात सवलती मिळाल्या पाहिजेत. माझा लढा फक्त मराठा समाजासाठी आहे. मी शेवटपर्यंत लढत राहणार. माझ्या जीवात जीव असेपर्यंत मराठा समाजाशी गद्दारी करणार नाही. सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी करा. नाराजीची लाट अंगावर घेऊ नका. समाजाच्या अंगावर गुलाल टाकल्याशिवाय हटत नाही.
तुम्ही मी तर सगळ्या सोयऱ्यापासून हटतच नाही, पण मी सांगतो ते करून दाखवा. या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून मी जाहीर सांगतो तुम्हाला, ओबीसी आरक्षणात जर जायचं असलं 27%च्या आत तर ती जात मागास सिद्ध असायला लागली. आत्ताच्या अधिवेशनात माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलं मराठा समाज सामाजिक आणि शैक्षणिक मागास सिद्ध झाले. विधानसभेच्या पटलावर सांगितलं अधिवेशनाच्या आत्ता जी मागास सिद्ध होती जात तिला 50%च्या ओबीसी आरक्षणात घ्यावं लागलं. ज्या नेत्याला लय लागलं ना बोललेलं हे मराठ्यांच्या आमदारांना आणि मंत्र्यांना, त्याच्या नेत्याला बोललेलं तर नेत्याकडे जा तुम्ही सगळेजण आणि त्यांना सांगा ते जे 10% आरक्षण आहे, जी ECBCचे सवलती होत्या ते ह्या 10%त ऍड करा. एक याला 10% आरक्षण हे 50%च्या आत घ्या, 50%च्या आत घ्या ओबीसी आरक्षणात हे 10% आरक्षण. तुम्ही म्हणता ना मी ते स्वीकारायचं, त्याला 50%च्या आत घ्या आणि ECBCच्या ज्या सवलती होत्या त्या लागू करा. तुमच्या नेत्याकडं तुम्ही जे आमदार मंत्री बोलताय ना, जा माझ्या मराठा समाजासाठी त्यांना सांगा हे आरक्षण 50%च्या आत घ्या, 50%च्या वर कशामुळे मागास सिद्ध झाला ना आता मराठा समाज, मग हे आरक्षण दिलेलं 50%च्या वर का? जा तुमच्या नेत्याकडं, तुम्हाला मान्य करायचं ना मला ते 10%, तुम्ही 50%च्या आत म्हणजे ओबीसी आरक्षणात मराठा समाज घ्या ते 10% आरक्षण, मी ते मान्य करतो, पण सगळ्या सोयऱ्यापासून हटत. 6 महिन्यात बोललो का? नाही. एक शेतकऱ्याचं पोरग गोरगरिबासाठी लढतंय, एका अधिवेशनात मानता यासाठीची गरज नाही आणि दुसऱ्या अधिवेशनात खुन्नस मराठ्यांविषयी काढायची, मी काटा आहे मराठ्यांचा त्यांच्यामधला काढायचा, याला जेलमध्ये टाकायचं, याला सडाला लावायचं, नसता 10% मान्य करा, ही भूमिका बरी आहे का?
माननीय न्यायालय सांगतं रास्ता रोको करायला तुम्हाला अधिकार आहे, पण शांततेत करा आणि तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आहे, तसा निकाल आहे. तरी दुसऱ्या दिवशी सकाळी गुन्हे दाखल होते राज्यभर पोरांवरती. आम्हाला माननीय न्यायालयाने 13 मार्च तारीख दिली. यांनी ॲडव्होकेट जनरल सराफ साहेब उभा करून गृह मंत्रालयानं ताबडतोब विधी व न्याय विभागानं मंत्रालयानं रात्रोतर उभा करून तारीख 23 घेतली फेब्रुवारी. का बरं? याला नेतृत्व म्हणतात का? याला मायबाप म्हणतात का? आणि आमच्याकडून कशी अपेक्षा करता तुम्ही? तुम्ही काम तसं करा. आयुष्यात आम्ही तुम्हाला आरतुरं बोलणार नाही आयुष्यात बी. तुमचा आमचा काय शत्रुत्व आहे का? फडणवीस साहेबांचा आमचं शत्रुत्व आहे का? तुम्ही काम तसं करा. तुम्ही खुन्नच दाखवायले आणि मुंबईला निघालो बंदूक का टाकायला, ती फुगे फोडायची. आता तसले गारी गारी ऐकणारा जवळ आहे. आणि मी काय भेणारातला आहे का? मी जातीसाठी उभं आयुष्य अर्पण केलंय, माझ्या कुटुंबासाठी सुद्धा वेळ दिला नाही. सगळं कुटुंबाची राखरांगोळी केली मी. माझा समाज कुटुंब आहे. मी मरायला भेट असतो का? जेलला टाका नाही कुठं टाका, मा घरी आलं तरी तेच सुरू बरं आयुष्यभर. आणि मराठी काय असते तर लाट काय असते तुम्हाला मग कळत. तुम्हाला आणखीन मी सांगतो, मी संधी हातातून गेलेली नाही. सरकारला सगळं मायबाप म्हणून जनतेचं पाचवावं लागतं, एवढं मोठे पण अंगात लागतं. आणि ते दाखवा, सगळ्या सोयऱ्याची अंमलबजावणी करा, हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसतं. ह्यो लय महत्वाचा विषय आहे. जी जात ओबीसी आरक्षणात घालायची ती मागास सिद्ध असावं लागतं. आणि सरकार जर ठासून सांगतंय मराठा समाज मागास सिद्ध आहे, तर मग 27% आत मराठा समाजाला ते 10% आरक्षण घ्या, त्याची कॅप वाढवा. तुम्हाला मोदी साहेबाकडे जायचं, कुंकड जायचं ते तुम्ही ठरवा. पण मी हे कोणासाठी सल्ला आहे माझा माहिती आहे ना? सल्ला बी नाही, सल्ला द्यायचा काही कामाचा नाही. तुम्हाला माहिती म्हणून सांगतो, जे माझ्या विरोधात आता बोलले ना आमदार मंत्री त्यांनी, आणि मराठा समाजाला सुद्धा महत्वाचं सांगतो हे आता, जे माझ्या जातीकडून मी बोललोय आणि जे माझ्या जातीच्या माझ्या विरोधात बोलले ते आमदाराला मंत्र्याला तुम्ही मराठा बांधवांना सुद्धा सांगा, मराठा समाज आता मागास सिद्ध झाला 10%. मागास सिद्ध झालेली जात ही ओबीसी आरक्षणात घ्यावं लागतं. तर आता हे माझ्या विरोधात मराठ्यांचे नेते बोलणाऱ्यांनी यांनी देवेंद्र फडणवीसकडे जावं आणि त्यांना सांगावं की बाबा मराठा मागास सिद्ध झाला, हे 10% आरक्षण आता ओबीसी आरक्षणात घे, ओबीसी आरक्षणात घे. आणि ECBCच्या ज्या सगळ्या सवलती होत्या ह्या 10% राहू दे. आणि EWS सुद्धा रद्द करायचं नाही, म्हणजे केंद्रापर्यंत पोरांना फायदा घेता येईल. तुम्ही म्हणता ना 10% मान्य कर, मी त्या 10% मान्य करतो, पण ओबीसी आरक्षणापासून सगळ्या सोयऱ्यापासून एक इंच लांब जाऊ शकत नाही. मान्यच करायचं नाही, मी 10% मी करायला तयार आहे, घ्या ते ओबीसी आरक्षणात. मागास सिद्ध झालं म्हणून सांगता 50% वर 10% होता, पागल समजित हवंय. आणि म्हणतात माझ्या नेत्या कोण बोललो, काय आमदार आहेत तुम्ही मराठ्यांचे मंत्री आहेत, स्वतःच्या लेकराचं वाटोळं करायला लागला तर मराठ्यांच्या तुम्ही स्वतः आहो म्हणा की नेत्याला तुमच्या आता आता का तोंड बंद पडले का तुमचे? मला बोलायला जितके तुम्ही असे मासे पाण्याच्या बाहेर टाकल्यासारखं करत होते, जसं का तुमच्या जातीवर अन्याय केलाय. अरे जाती कोण बोलतोय मराठ्यांच्या आणि तुम्ही नेते कोण बोलताय? तुमच्या पक्षाला नाव ठेवलं ना, जा तुमच्या पक्षाच्या नेत्याकडे आता त्याला म्हणा 10% हे ओबीसी आरक्षणात घे, घे ओबीसी आरक्षणात 27%. मागाशी तर झाली जात आता घे म्हणा. कुंकड काय बोलतो नुसता, पक्षाला बोलले माझ्या नेत्याला बोलले. अरे पण तुझ्या लेकरासाठी लढतोय, तुझ्या लेकराचं आयुष्याचं कल्याण होणार आहे आरक्षण मिळाल्यावर. तुझ्या आयुष्याचं कल्याण नाही करणार तो पक्षाचा नेता. तुला लय बोलायला लागलं ना तर ते आयुष्याचं कल्याण नाही करणार. मी माझा जीव जाळतो इथं, जीव पणाला लावलाय तुझे लेकरं मोठे व्हावेत म्हणून. तुझ्या लेकराला पिढ्याना पारचं आरक्षण मिळणार आहे. चला, तुमचं म्हणणंच आहे ना 10% मी स्वीकारायचं, ते ओबीसी आरक्षणात घ्या, मागास समाज सिद्ध झालाय आणि त्याला ECBC ज्या 13% सगळ्या सवलती होत्या त्या लागू करा आणि EWS पण ठेवा. आणि जे पाठीमागे ECBCतून EHBCतून आणि सारथीतून निवड झालेले पोरं ते सगळे घ्या.
परंतु ओबीसी
लाट काय असती कळत. चला भाऊ, धन्यवाद.
पाटील, ते सातत्याने तुमच्यावरती आरोप करतात की तुम्ही एकेरी भाषा वापरता, त्यांना रफ बोलता, त्यामुळे ते तुमच्यावरती आरोप टीका करतात. तर त्यानंतरही तुम्ही त्यांच्याबद्दल एकेरी भाषेचाच वापर करत आहात.
कुणाला कुणाला एकेरी केली
फडणवीस असतील, मुख्यमंत्री असतील,
आणि आहो जाओ बोलल्यावर ते सगळे सोयरीची अंमलबजावणी देणार आहेत का? हा, रोज आओ जाओ करतो तुम्हाला, खोटा ठोकून ठेवलाय मोठा.
लगेच बोलणार.
आणि आवो जाओ आओ, प्रामाणिक तसं मायबाप म्हणून काम करावं. पुन्हा आज या प्रेसच्या माध्यमातून तुम्हाला शब्द देतो. चला, तुमचं म्हणणंच येतं, तुम्ही सगळे सोयरीची अंमलबजावणी करा, तुमची आमची दुश्मनी नाही. हेच मराठी तुम्हाला डोक्यावर घेऊन नसते, शब्द आहे आपला. हेच मराठी डोक्यावर घेऊन नसते. सगळ्या सोयरीची अंमलबजावणी करा. केस मागे घेऊ म्हणले केसेस माघारी घ्या, हैदराबादचं गॅजेट घेऊ म्हणले ते घ्या. आणि विशेष शिंदे समितीची मुदत वाढवा. मराठी डोक्यावर घेऊन नसतील तुम्ही. आणि ते नुसतं मराठ्यासाठी नाही, सगळ्या सोयरा, सगळ्या जाती धर्मांसाठी, सगळ्या जाती धर्मातले लोक त्याचा फायदा घेणार आहेत. ज्यांचे ज्यांचे सोयरे त्या आरक्षणात आले नाहीत त्यांच्यासाठी. आणि ते तुम्हीच केले, तुम्हीच केले. तुम्ही म्हणले सगळ्या जातीचा फायदा झाला पाहिजे, मी म्हणलो हो झालाच पाहिजे. आणि अंमलबजावणी काय अडचण आहे? उद्या सकाळपासून आवाजाव सुरू. हा, आणि आयुष्यभर आवाजाव बोलतो. मराठ्याला सांगतो यांना रोज आवाजाव बोलत जा, म्हणजे माना कापायचे नाही केसाने आपली. काय चूक करतो?
पण
काम तसं करा तुम्ही मायबाप, काम तसं करा.
पण तुमच्या भाषण.
शिंदे साहेबांनी शब्द दिलेला आहे. शिंदे साहेबाला आमची विनंती, तुम्ही स्वतः अंमलबजावणीचा शब्द दिलेला आहे. मराठ्यांचा विश्वास तुमच्यावरचा आणखीनही ढळलेला नाही, तुम्ही त्याची अंमलबजावणी करा. आणि शिंदे साहेबाकडून मराठ्यांना अपेक्षा आहे, तुम्ही अधिसूचनेची 100% अंमलबजावणी करणार.